श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मी वैष्णवी. माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की एकविरा माता कशी प्रकट झाली, त्याचं रहस्य मी तुम्हाला सांगणार आहे आणि थोडक्यात माहिती पण मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर एक लाईक नक्की करा. पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्ह्यावरी. हे भक्तिगीत तर आपण सगळ्यांनीच ऐकलं आहे. त्या भक्तिगीतावरूनच आपल्याला समजते की एकविरा मातेचं मंदिर हे डोंगरावर आहे. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती असावं की लोणावळा या ठिकाणी एकविरा मातेचं मंदिर आहे. आपल्यांना प्रसन्न होणारी किंवा आपले नवस पूर्ण करणारी देवी म्हणजेच एकविरा माता. पार्वती माता, रेणुका माता, त्याचबरोबर यमाई या मातेचा अवतार म्हणजेच आपली एकविरा माता आहे. त्याचबरोबर कोळी समाजातले लोक त्या ठिकाणी कुलदेवी म्हणजे त्यांची कुलदेवी म्हणून एकविरा मातेला मानतात. एकविरा माता सगळ्यांच्याच इच्छा पूर्ण करते. म्हणजे त्या ठिकाणी कोणतेही भाविक भक्त म्हणजे सगळेच भाविक भक्त देवीची भेट घेण्यासाठी एकविरा मातेकडे जात असतात. एकविरा माता आपले इच्छा पूर्ण करत असते, आपले स्वप्न जे असतील, त्याचबरोबर ज्यांना बाळ होत नाही त्यांना बाळ होत असतं. म्हणजे सगळ्या इच्छा पूर्ण करणारी एकविरा माता आहे. आणि आपल्यांना माहिती असावं की लोणावळाजवळील वेहेरगाव कार्ला गडावरील आई एकविरा म्हणजे कार्ला गडावर आपली एकविरा माता आहे. तर त्या ठिकाणी उत्सव हे महाशिवरात्री असेल, त्याचबरोबर संकट चतुर्थी असेल, प्रत्येक महिन्यातली पौर्णिमा असेल किंवा आपलं जे नवरात्र असतं, चैत्र नवरात्र जे आत्ता सध्या आहे, नवरात्रीमध्ये सुद्धा दिवसभर त्या ठिकाणी एकविरा मातेचं म्हणजे त्या ठिकाणी भाविक भक्त आपल्या एकविरा मातेच्या दर्शनासाठी जात असतात आणि आपली इच्छा पूर्ण करणारी एकविरा माता आपल्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करणारी देवी माता आहे. तर आपल्याला माहिती असावं की एकविरा मातेचं रहस्य काय आहे, ती कशी प्रकट झाली. त्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी किंवा सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. ते म्हणजे आपल्यांना पांडव माहिती असतील महाभारतातील, तर पांडवांना वनवास का भोगावा लागला ते मी तुम्हाला आधी सांगते. एक पांडव आणि कौरव हे एक खेळ खेळत असतात. त्यामध्ये कौरवाकडून द्यूतामध्ये हरल्यावर पांडवांना द्यूताच्या अटीनुसार 12 वर्षाचा वनवास व 1 वर्षाचा अज्ञातवास भोगण्याची शिक्षा झाली. तर आपल्यांना माहिती असावं की द्यूत म्हणजे एक खेळ होता. त्यावेळेस एक कवड्या टाईप खेळ खेळत असे. तर त्याच्यामध्ये पांडव हरल्यामुळे त्यांना सगळं कौरवांना देऊन त्यांना शिक्षा भोगावी लागली. त्याच्यामध्ये 12 वर्ष त्यांना वनवास होता आणि 1 वर्ष अज्ञातवास होता, म्हणजे कोणालाच न दिसण्यासारखा अज्ञातवास होता. आणि पांडवांनी भारतभर फिरल्यानंतर एका दिवशी त्यांना स्वप्नामध्ये एकविरा माता आली. एकविरा माता त्यांना म्हणाली की तुम्ही माझं एक मंदिर बांधा. असं म्हटल्यानंतर एकविरा मातेनं त्यांना एक अट केली की एका दिवसामध्ये तुम्हाला माझं मंदिर बांधावं लागेल. असं म्हटल्यानंतर पांडवांनी एका दिवसामध्ये मंदिर बांधलं. तेच म्हणजे एकविरा देवीचं मंदिर जे आहे ते लोणावळा या ठिकाणी आहे. ते मंदिर बांधल्यानंतर एकविरा मातेने त्यांना प्रसन्न होऊन असं म्हटलं की अज्ञातवासामध्ये तुम्हाला कोणीही शोधणार नाही, असं सुद्धा त्यांना प्रसन्न होऊन म्हटली. या गोष्टीवरून आपल्याला समजतं की पांडवांना एकविरा माता प्रसन्न झाली होती, प्रकट झाली होती ती त्या दिवशी. आणि तेव्हापासून म्हणजे महाभारतापासून एकविरा मातेचं आपल्या सगळ्यांना एक कथा माहिती झालेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना ही गोष्ट माहिती आहे की पांडवांनीच ते मंदिर बांधलेलं आहे तिथली आणि डोंगरामध्ये ते मंदिर आहे, कारण की ते त्यावेळी त्या ठिकाणी वनवासामध्ये पांडव होते. यावरून आपल्याला समजते की एकविरा माता प्रकट झालेली आहे. ही कथा झाल्यानंतर आपल्याला माहिती असावं की आपली इच्छा पूर्ण करणारी देवी एकविरा माता आहे. तुम्हाला जमलं तर तुम्ही नवरात्रीमध्ये किंवा मंगळवार शुक्रवार बघून तुम्ही देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊ शकता, लोणावळ्याला जाऊ शकता. आणि खूप भाविक भक्त देवी देवी म्हणजे नवस फेडण्यासाठी लोणावळा या ठिकाणी जातात, म्हणजे कार्ला गडावर जातात आणि देवी नवस फेडतात. म्हणजे जी इच्छा तुम्ही केली आहे ती इच्छा तुमची पूर्ण झाली की ते एकविरा देवीकडे जातात. आपल्या सगळ्यांना माहिती पार्वती माता असेल किंवा रमाई माता असेल, रेणुका माता असेल, त्यांचा अवतार ही एकविरा माता आहे. आपल्या इच्छा पूर्ण करणारी एकविरा माता आहे. तुम्हाला समजलं असेल रहस्य जे आहे किंवा जी कथा मी तुम्हाला सांगितली आहे यावरून तुम्हाला माता कशी प्रकट झाली हे समजले असेल. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.